तर जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, बहिणींनो. आज आपण बघूया, घरी आलो, पाऊस पडत होता, रिक्षाहून आलो जरा लवकर आज मी. तर बायकोला विचारलं, आज काय बनवते तू? तर बघूया काय आज ती स्पेशल काय बनवायला लागले, खास आपल्या बहिणींसाठी येते. तर बाबा मी मला पण नाही अजून एवढं सांगितलं, भाज्या त्यांनी दिसल्या, पण काय बनते ते मला तिने मला अजून सांगितलेलं नाही. तर आता आपण तिच्याकडूनच ऐकूया ती काय आज पदार्थ बनवणार आहे. तर बघत राहा भावांनो तुम्ही लोक.
हाय भावांनो, बहिणींनो, चला आज जरा दादा लवकर आले घरी रिक्षावरून. भाज्या आणल्यात भरपूर. आज आपण पावभाजी करू.
काय काय भाज्या आणलेल्या सर्व कापल्या काय?
फ्लावर, हा फ्लावर आणलाय, वाटाणा आणलाय, बीट, सिमला मिर्च, इथं बटाटा कापून ठेवलाय.
जरा त्यांना जवळून दाखवू जरा, दिसते कसं भाज्या ते.
आहे ना, हे फ्लावर आहे, वाटाणा आहे आणि एक सिमला मिर्च आहे आणि बीट आणि बटाटा पाण्यात टाकून ठेवलाय.
जरा जवळून दाखवू. आपल्याला किती
आता हे शिजायला घालते सगळं आणि मग सगळे धुवून घेतलेल्या आहेत भाज्या या.
दोन तीन पाण्याने धुतल्यात का?
हा, मस्त धुवून घेतलेलं आहे.
चला मग भावांनो, बघत राहा तुम्ही. आता आता शिरी तर भाजी टाकलेली आहे कुकरमध्ये, सगळ्या कापून त्यांनी झालेल्या मस्त असं दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत.
भाज्या धुवून धुवून घेतलेलं आहे.
कसा पावसाळा आहे तर आपल्याला जास्त काळजी आपण आपली घ्यायला पाहिजे. भाज्या बिज्या ते नीटनेटकं ते हे करून धुवून धुवून घेतलेलं आहे आता.
आता हे शिजायला घालू आणि मस्त पावभाजी आज बनवू.
तर आपल्याला किती शिट्टीमध्ये शिजवायचं आहे ते आपल्याला?
4 शिट्ट्या तर लागेलच याला, 4 शिट्ट्या.
4 शिट्ट्यामध्ये शिजून जाणार आहे का? तर भावांनो बघत राहा आणि बहिणींनो तुम्ही सुद्धा बघत राहा खाली. आता शरीर शिजवायला
झालेली आहे. आता आपण फोडणी देऊ भाजीला. पहिले मॅश करून घ्यायला.
बारीक बारीक करून घ्यायचं का आपल्याला?
हा, मॅश करून घ्यायला लागतं हे सगळं.
गरम गरम आहे, चटका नाही लागेल का?
एकदम गरम गरम आहे हो का.
चटका लागत नाही का तुम्हाला?
मग चटका लागणारच ना, जेव्हा लागतो चटका तेव्हा मिळते भाकर. बघा झालं आता हे बारीक मॅश करून घेतलंय पूर्ण मी. भरपूर झालंय बारीक. आता हे एवढंच पाहिजे आपल्याला. थोडी थोडी भाजी पण लागायला पाहिजे ना तोंडाला, पौष्टिक. चला तेल टाकून घेऊ आपण याच्यामध्ये.
तेल केवढं टाकायचं आपल्याला?
तेल आहे दोन चमचे असते. थोडं बटर पण टाकायचंय,
कुठल्या कुठला चमचा पण, बारका का मोठा?
मोठा. ते पावभाजीला तेल जास्तच लागतं, थोडं बटर पण टाकले.
तुम्हाला जर
हां,
अगं माहित व्हायला पाहिजे ना केवढे चमचे तेल बिल. हे काय काय घेतले?
हे घेतले कांदा, टमाटो, अद्रक लसूणचं पेस्ट, कोथमीर.
टमाटर. अच्छा. होय.
हे तिखट आहे घरातलं.
कुठलं?
हे तिखट.
हा.
हे तिखट आहे, मीठ, हळद आणि फक्त कलरसाठी मिरची पावडर.
अच्छा, आणि दुसरं झालं.
बस, ही पावभाजीचं भाजी. आता आपण कांदा टाकून घेऊ याच्यामध्ये.
पहिले कांदा टाकून घ्यायचा का आपल्याला?
पहिलं कांदा टाकून घ्यायचा.
अजून किती मिनिटं त्याला शिजवायचं आहे कांद्याला?
झालं आता, फक्त याला सोनेरी रंग येऊस तर का झालं. मग आपण अद्रक लसूण नाही ना, अजून मऊ व्हायला लागलाय कांदा.
अच्छा, आला का नाही सोनेरी रंग? हा.
मऊ झाला.
अच्छा, मग यानंतर काय टाकायचं आपल्याला अजून?
याच्यानंतर आपण अद्रक लसूणचा पेस्ट टाकू, टमाटर टाकू आणि सगळे मसाले टाकू आणि पावभाजी मसाला.
कुठलाही मसाला आहे? एव्हरेस्टचा आहे का?
एव्हरेस्टचा.
अच्छा.
अद्रक लसूणची पेस्ट टाकू थोडंसं यायला, याचा वास जाऊ द्या अद्रक लसूणच्या पेस्टचा.
पूर्ण
मग आपण टमाटर टाकू.
या आता.
आता टमाटर टाकून घेऊ.
टमाटे किती कापून टाकलेत त्याच्यात?
दोन.
फक्त दोन?
हा, फक्त दोन टमाटे टाकले.
त्याच्यानंतर टमाटे महाग आहे.
टमाटे भरपूर महाग आहेत, तरी झाले स्वस्त, 60 रुपये.
60 रुपये स्वस्त आहे का भाऊ? बघा, स्वस्त आहे म्हणतात.
70 होते, 70.
बायकांना काय आहे, आपल्याला जायला लागते बाहेर, आम्हाला माहिती असते.
मग राबलं तर खात नाही का चांगलं चांगलं?
ते तर आहे बाबा.
मग
आता टमाटे, अद्रक, लसूण, कांदे हे सर्व मिश्रण झालेलं आहे एकदम मिक्स करून.
लसूण, कांदा.
तेल तेल सर्व आटून गेलेलं आहे त्याचं. मस्त सोनेरी कलर आलेला आहे.
आता आपण मसाले टाकून घेऊ.
हे कुठले कुठले मसाले ते मागायचं?
हे घरचं तिखट.
घरचा तिखट मसाला, मीठ, हळद आणि रंग्यासाठी.
मीठ, हळद. हे फक्त कलर, हा कलरसाठी मिरची पावडर आहे.
कलरसाठी आहे का? अच्छा.
हे टाकून घेऊ आपण.
ते कलरवाली तिखट नसते ना?
काहीच तिखट नसते, फक्त कलर येतो त्याच्याने. आला कलर बघा.
हो, सोनेरी पूर्ण.
लाल, एकदम लाल.
ए, रस्सा निसता मटन रस्साला किती मस्त वाटेल ना.
आता पावभाजी मसाला.
पावभाजी मसाला, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला.
आता चला आपण भाजी टाकून घेऊ, आपलं झालेलं आहे पूर्ण.
चला भावांनो, तर आता आपल्याला बहिणींनो आता जे मसाले मिक्स केले ते ते आता सगळं टाकायचं झालेली वेळ. आता पावभाजी लई दोन आहे. आमची मुलगी सुद्धा आलेली आहे, सोनाली जाधव.
हाय.
नमस्कार करा आपल्या फॅमिलीला.
नमस्कार. चला आपण भाजी
आता मुलगी सुद्धा जरा बघायला आली आहे कशी काय मम्मी बनवते.
जरा मम्मीकडनं पावभाजी शिकायला लागली, कशी करते मम्मी पावभाजी.
एकदम घटघट.
पावभाजी तयार.
झाली आपली पावभाजी तयार. हे आपली काही साधी सिंपल घरगुती आहे.
अच्छा. आज काय पण पावभाजी बनवायचा कसं काय निर्णय ठरला? काय मी भाज्या जास्त घेऊन आलतो म्हणूनच?
आज जरा तुम्ही भाज्या जरा जास्तच आणल्या ना, म्हटलं काय करणार याचं, खराब होऊन जाईल भाज्या, त्यापेक्षा चला पावभाजी सगळ्यांनी खाऊ.
अच्छा. अच्छा. 2-3 दिवस चालले असते अशा पण भाज्या आपल्या,
नाही ना, खराब होतील आता पावसा पाण्याची.
खराब काय होत नाही तशा भाज्या.
अहो मुलांनी जिद केली, चला मम्मी पावभाजी बनव, पावभाजी बनव. म्हटलं चला पावभाजी, एवढ्या पावभाजी आणलेल्या आहेत, चला मम्मी पावभाजी बनवती का? म्हणजे ठीक आहे चला बनवू. आपल्या मित्र मैत्रिणींना दाखवायला पाहिजे ना. आता काय म्हणतील लोक, युट्यूब फॅमिली काय म्हणतील, नुसते बाहेरची जिडव दाखवतात, इकडची जिडव दाखवतात, काय खाण्यापिण्याचं दाखवतच नाही.
म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली. आणि ते एकतर कमेंट पण करून सांगत नाही आपल्याला,
आणि एक तर कमेंट करून पण सांगत नाहीत की तुम्ही हे रेसिपी करा, ती रेसिपी करा, मी करेल ना तशी.
तुम्ही इकडचं दाखवा. पुण्यामध्ये आपल्याला काय बघायला काय काय आहे, मस्त मस्त जागा आहे, मुळशी डॅम आहे.
हा इकडचं दाखवा तुम्ही लोकेशन, तिकडचं लोकेशन दाखवा. हा जाऊ आम्ही दाखवू.
मुळशी डॅम खाली दाखवायला जाऊ आपण, हे करायला नको.
पाण्यात नको, आम्हाला आवडत नाही पाणी.
पाण्यामध्ये आम्हाला तर पोहता पण येत नाही बाबा, मी लांबूनच खाली नजारे बघेन.
हा फक्त नजारे बघायला आवडेल आम्हाला.
आपल्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना दाखवूया आपण तिकडचे लोकेशन.
हा ते
तसे ते बघितले तसे आपले पिंपरी चिंचवड काय, पिंपरी चिंचवड मुंबईची पण लोकं खूप येतात.
तरी आपण दाखवू आपल्या तर्फीने
जे आपले भाऊ बहीण नाही जाते त्यांच्यासाठी पण जाऊया आपण.
त्यांच्यासाठी. चला आपण आता याचं झालं.
पण आपल्याला कमेंट लाईक काय करतच नाही भाऊ, खाली आपले व्हिडिओ
लाईक पण करत नाही, कमेंट पण करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही, फक्त व्हिडिओ बघतात बस.
नुसते आपले व्हिडिओ बघतात. आणि काय भावांना काय बहिणींना कुठं पैसे नाही लागत, त्यांना सुद्धा माहिती आहे.
एक लाईक करायला पैसे नाही लागत, शेअर करायला पण पैसे नाही लागत.
कमेंट शेअर करा. तुमच्या असेच लाईक कमेंटमुळं आम्हाला पुढं चॅनलपर्यंत आम्ही पुढं पुढं जाऊया.
हा ना, वाढवा आम्हाला पण पुढं.
आणि फॉलोसुद्धा नक्की करा भावांनो.
युट्यूबला झाली पावभाजी.
आमची यूट्यूब फॅमिली झाला आहे आता. तुम्ही आमचे व्हिडिओ बघता,
एक फॅमिलीला सपोर्ट करा तुम्ही.
तुम्ही आमचे व्हिडिओ बघताना भावांना आम्हाला मस्त आनंद होतो. पण काय खाली लाईक कमेंट शेअर होत नाही आणि फॉलो पण नाही करत, नुसतं येत चाललेलं खाली.
फॉलो पण होत नाही. झाली आपली पावभाजी तयार.
कोथिंबीर टाकून गेले,
थोडी कोथिंबीर टाकून घेऊ.
आता वाटलं काय जरा झालंय
हा थोडंसं बटर टाकू, थोडीशी
वरच्यावर.
वरच्या वर बस.
मग आता आपल्याला पाव आणायचं, पाव आणले नाही ना आपण,
नाही ना आता पाव आणायचे आहेत.
आता जायचं.
मग चला आता मी
भाजी झालेली आहे तयार भावांनो बहिणींनो. फक्त आपल्याला आता पाव घेऊन यायचे आहेत. पाव घेऊन येऊन मग मस्त जेवणाच्या टायमालाच आपण भेटूया.
पाव फ्राय. चला आता
आता आपण झालेला आता पाव घेऊ ते आणलेले आहेत. आता ब्रेड मस्का टाकून आपण मस्त हे करून घ्या गरम.
पाव फ्राय करून घेऊ.
मस्त पाव आल्या. पाव थोडेसे छोटे भेटले आपल्याला, मोठे गेलतो बघासाठी तर नाही भेटले,
भेटलेच नाही.
लांब भेटलेच नाही आपल्याला. पाव पण झालेत एकदम गरम.
आम्हाला तर काही दिसेना, आम्ही तर आडमध्येच यायला लागलोय.
<laughs> इकडं असं.
त्यामुळे झालेलं आता पाव तेन पाव घेऊन खाली. आता काय व्हिडिओ खास तर तुमच्यासाठी बनवलेला आहे, भावा बहिणींसाठी, पण आमचीच मजा आहे याच्यामध्ये.
पण मजा मुलांची.
आता पोरांची आमची मजा, मस्त पावभाजी खाणार. पाऊस थांबलेला आहे थोडा आता, मस्त पावसाचा पण आनंद घेऊया आपण. तर झाल्यात पाव. बघा इथं छोटू पण कसा बसलाय बघा की, बघत कवा आम्हाला देताना बोलायलाय.
पावभाजी खाणार?
या का छोटू, पावभाजी खायची तुला? ए लाले, पावभाजी खाणार का? खाली याचं म्हणतो. हा बघा, पावभाजी खाणार म्हणतोय तो पण. आई बसली आणि मावशी बसली आहे त्यांची तिथं वाट बघत, कवा खाऊ भेटणार म्हणून. आणि तो दुसरा कुठे गेला? दुसरा कुठे जाऊन बसलाय? तो दुसरा बघा कुठं कोपऱ्यात जाऊन बसलाय बघा, मस्त थंड वाजायला म्हणून बसलाय तिकडे जाऊन कोपऱ्यामध्ये. ए परश्या, ये इकडे. बसलाय कोपऱ्यामध्ये मस्त. बाय the way, आपली पावभाजी झालेली आहे तयार. तर आपला कॅमेरामॅन थोडंसं पुढे येऊन दाखवा आपलं. का आता त्याच्यात टाकता का कॅमेरा? दाखवा, सांगा त्यांना आपल्या भावांना त्यांना काय काय बहिणींना.
पावभाजी, पाव, काकडी, बीट, लिंबू आता झाले.
तर भावांनो, पावभाजी झालेली आहे.
मस्त आपण खाऊन बघू.
आता थोडंसं खाऊन बघतो आम्ही. तुम्ही पण खावा जरा, बनवणाऱ्याला पण जरा कळून द्या काय आहे कमी काय नाही. तर भावांनो, खातो आम्ही. तुम्ही या कवा आमच्या इकडे, आम्ही तुम्हाला पण चारू आहे.
लिंबू पिळा.
हा, लिंबूची थोडीशी कमी होती. हा, बास झालं. तर भावांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील ना, तर आपल्या दादांना तुम्ही सांगा पाहिजे. तर भावांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
पेजला नवीन फॉलो करा आपल्याला दादांनो. बस तुमच्या वाट बघतो एक लाईकची आणि फॉलोअरची खाली आपल्याला. तुम्हीच खाली एक लाईक आणि फॉलोअर करचे ना आम्हाला, तेव्हा आमचं चॅनल करून आमचे व्हिडिओ पोचेन.
पोचेल. हा.
तर भाऊ, व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा. भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.